नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती कळतात. तर मित्रांनो, अजून कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवरून व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर आपण आज सांगोला बाजारातील शेतीकामाची बैलं असतील, लहान खोंडा असतील, खिल्लार शर्यतीची खोंडा असतील, वळू मापाची खोंडा असतील, अशा सर्वांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा. आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मामा, कुठलं गाव? वाडेगाव. बैल आहे ती का खोंड आहे?
बैल बी आहे ती, खोंड बी आहे.
कशी आहे ती बैल? जोड दाताला कशी आहे?
काय जाते?
सायदाती.
हा.
सायदाती जोड आहे मित्रांनो. मोठ्या मापाची बैल आहे ती. कशाला चालू आहे मामा आता ही शेती कामाला?
लांगराला, शेतीला, गाडीला, कशाला सोडा.
सगळ्या शेती कामाला चालू आहे ती.
गाड्यात बिड्यात सोडा, कुठं मैदानाला.
मैदानाला पळवली ती काय?
पळवले.
कुठं पळवली ती?
पळ गिरडीला इकडं खाली.
गिरडीला पळवली ती. नंबर बसलाय का कुठं आतापर्यंत?
नंबर बसलाय दोन मध्ये ती.
ते पलीकडल्या नंबर बसलाय काय? कुठ?
बैलगोड्यात बसलाय.
बैलघोड्यात. कुठल्या गावाला नंबर बसलाय?
गिरडीला बसलाय, मग होनूरला बसलाय.
गिरडीला, हुनूरला घोड्या संग नंबर बसलाय मित्रांनो ह्याचा शर्यतीत बघू शकताय. काय किंमत सांगताय जोडीची?
ते 2.30 सांगतो.
2.30 जोडीची.
हां,
कशी फायनल कशी द्यायची मग?
काहीतरी होईल कमी जास्त.
बरं बरं, मोबाईल नंबर सांगा की.
70 30 38 41 31.
70 30 38 41 31. ही खोंड बी तुमच्याकडे आहे कोसू खोंड आहे मित्रांनो, आदत आहे.
हा, आदत आहे.
किती वय आहे तरी याचं?
त्याचे एक 1.5 वर्षाच्या आसपास आहे.
1.5 वर्षाच्या आसपास. कुठल्या वळूची पैदास आहे?
ही हे जे आहे कुठल्या बैलाचं आहे? रड्डे बैल.
रेड डेचा. म्हणजे कुठली वंशावळ येते ही?
कुठली म्हणजे कुठली वंश?
म्हणजे ती बैल कुठल्या वंशावळीतला आहे?
चांगल्या बैल आहे खान.
चांगल्या खाणीला. बरं ठीक आहे. काय किंमत सांगता याची?
ही किंमत 90,000 सांगायला.
त्याची 90 सांगायला. 90,000 किंमत सांगितली. खोंड बघू शकताय. पुढं जाऊन म्हणजे कशाला हे वळू तयार होईल याचा?
ओळू होईल हो, तयार होणार. गाडीला चांगला आहे.
गाडीला चांगला वळू बी तयार होईल.
90,000. फायनल कसा द्यायचा?
फायनल होईल 75.
75,000ला फायनल. 75,000ला फायनल सोडायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
70 30 38 41 31.
70 30 38 41 31. ठीक आहे. बाया कसा आहे दाताला खोंड?
दुसरा आहे.
दोन दाती. दोन दाती खोंड आहे मित्रांनो. कशाला चालू आहे आता ही?
सगळ्याला चालू.
शेती कामाला. शेती कामाला चालू आहे. दोन दाती खोंड आहे. गाव कुठलं बाया? कोळेगाव. कोळ्यावरून आलेली ती. दोन दाती खोंड आहे. काय किंमत सांगता येईल?
45.
45. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल त्याचा 30-32ला.
30च्या वरनं आलं का द्यायचा? मोबाईल नंबर सांगा की.
73 87 40 11 51.
73 87 40 11 51. ठीक आहे. खोंड बघू शकताय. भैया किती महिन्याचा खोंड आहे? हा, एका वर्षाचा घेतलाय काय? कुठलं गाव? हा, तळेगाव पुणे. कशाला मग कशा इथून घेतलाय पुढं? शर्यतीला पळवायचा आहे. एका वर्षाचा खोंड आहे मित्रांनो, घेतलेला आहे यांनी शर्यतीला पळवायला. गाव कुठलं? तळेगाव दाभाडे. कितीला घेतला? 45. 45,000ला खोंड घेतलाय. मामा कुठलं गाव? मंगेवाडी. किती महिन्याचा आहे खोंड?
7 महिन्यात.
7. कुठल्या वळूची फायदा आहे?
आपल्यालाच पहिले
तुमच्यातच वळू आहे? कुठल्या खाणीचा वळू आहे?
वळू ह्याचा खाली कोसा धनगरी
त्यांच्याच घरच्या कोशा वळूचा आहे मित्रांनो खोंड. 7 महिन्याचा आहे. काय किंमत सांगितली याची?
किंमत 50,000 रुपये.
50,000. काय अपेक्षा आहे फायनल?
काय
कमी जास्त होईल तरी पण काय आहे म्हणजे अपेक्षा काय आहे, कितीपर्यंत यावं वाटतं?
35-40.
35पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
80 68
80 10 68 35 58.
35
कुठलं गाव दादा?
गिरडे.
गिरडी. किती वय किती आहे खोंडाचं?
13-14 महिन्याचा.
13-14 महिन्याचं. कुठल्या वळूची फायदाच आहे?
वगैरे
वगैरे. कुठले खाणं आहे काय माहीत आहे?
एवढं काय नाही.
एवढं काय माहीत नाही. बरं, किती महिन्याचा आहे म्हणला?
14 महिन्याचं.
14 महिन्याचं. काय सांगता येईल?
सांगते 50,000.
50. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल 45.
फायनल 45ला द्यायची. मागणी काय झाली आहे?
झाले.
कितीला मागते?
40 39.
40 39 38 पर्यंत मागते ती काय? फायनल 45ला द्यायचं आहे.
हां.
मोबाईल नंबर सांगा की.
70 28 52 67 01.
70 28 52 67 01. ठीक आहे. कालवड आहे मित्रांनो, खिल्लार बघू शकताय.
कुठलं गाव मामा? वाडेगाव. किती महिन्याची कालवड आहे? 15 महिन्याची. दात लावलाय का? नाही, दात अजून लावला नाही. माझ्यावर वगैरे काय आलं का? अजून माझ्यावर आलं नाही.
अजून येत नाही 6 महिने.
अजून 6 महिने येत नाही. 15 महिन्याची कवळी कालवड आहे मित्रांनो, अजून माझ्यावर आली नाही. आदत आहे. काय किंमत सांगता याची?
35.
35,000 रुपये. 35,000 किंमत सांगितली. कुठल्या वळूची आहे काय माहीत आहे का?
गिरडी आग्रा बरे.
गिरडीच्या आगलावेच्या बैलाच्या आहे काय?
आग लावे.
बरोबर. काय अपेक्षा आहे मग फायनलची?
30,000 असतात.
30,000 आलं तर द्यायचे कालवड. मोबाईल नंबर सांगा की.
82 086
82086 77601.
77601.
ठीक आहे. कसा आहे दादा दाताला बैल? दोन दाती बैल आहे. गाव कुठलं? सातारा. दोन दाती बैल आहे, मोठ्या मापाचा आहे, माप बघू शकताय. कशाला चालू आहे? कशाला चालू आहे? पळवलाय. कुठल्या खांद्यानं पळतंय? दोन खांदी पळतंय. कुठं गट पाच नंबरात राहिलाय? हा, कुठल्या मैदान? जयच्या मैदानात गटपास झालाय काय? बरं बरं. काय किंमत सांगता याची? इकलाय काय? किती दिलाय? 1 लाख रुपये दिलाय. 1 लाख रुपये दिलाय मित्रांनो. दोन्ही खांदी पळलेला बैल आहे, बघू शकताय. गटपास झालेला आहे जयच्या मैदानात. 1 लाख रुपयाला विक्री झाली याची. दादा कुठलं गाव? कोळा. जरा पुढं. कसा आहे दाताला? आदत आहे. किती वय आहे याचं? एका वर्षाचं. दाताला आदत आहे मित्रांनो, एका वर्षाचा आहे. काय शिकवलंय? कशाला चालू आहे मग आता? छकड्याला शिकवलंय. शिकवलेला आहे खोंड. काय किंमत सांगता याची? 40,000 सांगाय. काय अपेक्षा आहे फायनल? 30ला द्यायचा. 30,000ला सोडायचा आहे खोंड, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
86002631.
8600263129. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. नमस्कार मामा, कुठलं गाव?
पळूकरवाडी.
कसे आहे जोड दाताला?
ते पड्याला चौसा आहे, दुसरा आहे.
ही एक चौसा आणि एक दुसरा आहे काय? कशाला चालू आहे ते आता?
नांगराला चालू आहे, कुळवाला चालू आहे.
अवताला कुळवाला सगळे, म्हणजे शेती कामाला सगळ्या चालू आहे ती. काय सांगितलं जोडीचं?
म्हणजे 1,10,000.
1,10,000. काय अपेक्षा आहे फायनल? अपेक्षा काय आहे फायनल?
1 लाख.
लाखाची. मोबाईल नंबर सांगा एक.
88 88 98 74 91. कसा आहे मामा दाताला खोंड? चौस. कुठलं गाव मामा? गाव कुठलं?
जार बाबा
जाडर बोबलत. कुठलं चौसा आहे ती? कोसं गाई ही चौसा आहे पांढरा. ही सायदा ती जोड आणली काय? बरं बरं. कशी म्हणजे जोड फुटून द्यायची आहे का एक एक द्यायचा आहे?
दिला एक
ती दिलाय. कसा दिलाय ती?
50.
ही 50ला दिलाय. कशाला चालू आहे ती आता ही?
सगळे अवतार चालू
अवताला ही शेती कामाला चालू आहे ती. बरं बरं. आणि ह्याचं काय सांगताय? ह्याचं 50 सांगताय. पलीकडला 50ला दिलाय मित्रांनो. ह्याचं पण 50,000 किंमत सांगितली. कुठलं गाव बाया? गाव कुठलं? इंदापूर. कसं आहे दाताला? दाताला कसा आहे? दाताला चौसा आहे. कशाला चालू आहे आता? कशाला चालू आहे? छकड्यात पळवलाय काय? मग शेती कामाला चालू आहे. शेती कामाला चालू आहे. बैल बघू शकताय. भाई शिंग कट केली ती का तेवढी जायची? मग कुठली जाती ती? शिंगले शिंगले बारीक आहे ती म्हणून म्हणलं. बरं, काय किंमत सांगली याची? 40,000. काय अपेक्षा आहे फायनल? 35ला देऊन टाकायचं. मोबाईल नंबर सांगा की. 88 30 78 08 41. ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण बैलांच्या खोंडांच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ एक कमेंट नक्की करा. सांगोला बैल बाजार. धन्यवाद.